सांगलीत पहिल्यांदा G M I mister India स्पर्धा संपन्न, देशभरातील मॉडेल्सने घेतला सहभाग. सांगलीत पहिल्यांदा G M I mister India दोन हजार तेवीस ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये देशभरातील अनेक मॉडेल सहभागी झाले होते. देशातील अनेक कॉर्पोरेट शहरात अशा स्पर्धा पार पडतात, मात्र सांगलीतील दिविक्रिया संस्थेकडून पहिल्यांदाच सांगलीत मिस्टर इंडिया स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. बावीस डिसेंबरपासून SANGLI येथे या स्पर्धा सुरू होत्या. तिसऱ्या दिवशी हे सर्व स्पर्धकांचा SANGLI फेस्टिवलमध्ये ग्रँड फिनाले राऊंड संपन्न झाला. यामध्ये देशभरातून आलेले आणि नेपाळमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे नेतृत्व करणाऱ्या मॉडेल्सनी यामध्ये आपले सादरीकरण केले. हजारो सांगलीकर रसिकांच्या उपस्थितीत या स्पर्धांचा अंतिम राऊंड पार पडला. स्पर्धांचे संयोजन दिविक्रिया संस्थेचे भक्ती चितळे, मयुरेश अभ्यंकर यांनी केलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.